स्वामी भक्त हो, परब्रह्म श्री स्वामी समर्थ मानवी देह धारण करून अक्कलकोटमध्ये लीला करत असताना स्वामीदेव एक दिवस गणपतीच्या मंदिरामध्ये बसले होते. कसं आहे बघा, इथे गणपती बाप्पा गावकडी मठामध्ये स्वामींच्या मठामध्ये येऊन बसले आहेत आणि त्यावेळेला अक्कलकोटमध्ये ते परब्रह्म श्री स्वामी समर्थ गणपतीच्या मंदिरात जाऊन बसले होते, पलंगावर बसले होते स्वामी. आणि त्यावेळेला काय झालं, मुंबईहून अनेक भक्तगण स्वामींचं दर्शन करायला अक्कलकोटमध्ये उपस्थित झाले आणि त्यांना कळलं की ते परब्रह्म श्री स्वामी समर्थ गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन बसलेले आहेत. ते म्हणाले, वा, गणरायाच्या मंदिरामध्ये स्वामी, गणरायाच्या मंदिरामध्ये स्वामी बसले आहेत, म्हणजे भक्तगणांसाठी हा अमृत योग आहे. आणि ते सगळे भक्तगण स्वामींच्या दर्शनासाठी गणपती मंदिरामध्ये उपस्थित झाले. सर्वांनी दर्शन घेतलं अत्यंत भक्तिभावानं. स्वामी भक्ताचं ते लक्षणच आहे बाबा, स्वामी भक्ताचं ते लक्षण आहे. स्वामींचं दर्शन तो अत्यंत भक्तिभावानच घेतो. जो अत्यंत भक्तिभावानं स्वामींचं दर्शन घेतो तो स्वामी भक्त आहे. आणि नुसतंच माथा टेकायचा म्हणून टेकतो तो अजून भक्त झाला नाही असं समजावं. म्हणून मग आपण भक्त आहोत की नाही याची चाचपणी आपणच करून घ्यावी आणि त्यासाठी आपल्यासाठी ही एक परीक्षा आहे. स्वामी चरणावर माथा टेकताना माझ्या ठाई भक्तिभाव वृद्धिंगत झाला आहे की नाही हे आपण स्वतःच तपासून पाहावं आणि स्वतःलाच सांगावं, मी स्वामी भक्त आहे का स्वामी भक्त नाही. दुसऱ्या कोणी आपल्याला सर्टिफिकेट देण्याची आवश्यकता नाही, आपणच आपल्याला सांगावं, होय मी स्वामींचा भक्त आहे, मी स्वामींची भक्त आहे, कारण माझ्या हृदयामध्ये स्वामींविषयी प्रचंड भक्तिभाव आहे आणि तो भक्तिभाव स्वामींनीच निर्माण केलेला आहे आणि म्हणून मी त्यांचा भक्त आहे, म्हणून मी त्यांची भक्त आहे. तर त्या मुंबईहून आलेल्या स्वामींच्या भक्तांनी स्वामींचं दर्शन घेतलं आणि ते समोर बसले आहेत. एवढ्यात त्या परब्रह्माच्या मुखातून ती अमृतवाणी निघाली.
स्वामींच्या मुखातून अमृतवाणी निघाली. एका व्यापारी भक्ताच्या दिशेने पाहिलं त्यांनी आणि काय म्हणाले swami, अरे हमारा डालिम लाके दो, हमारा डालिम कहा है? म्हणजे अरे आमचं डाळिंब कुठे आहे ते आताच्या आता आणून दे मला. तुम्ही म्हणाल अरे म्हणजे स्वामींना डाळिंब खायची इच्छा झाली होती का? अजिबात नाही. स्वामींना अशा प्रकारच्या इच्छा निर्माण होत नाही. स्वामींकडे एकच इच्छा असते, ती म्हणजे प्रत्येक भक्ताचं कल्याण करणं. प्रत्येक भक्ताच्या जीवनामध्ये त्याला आनंद, सुख, सौख्य प्रदान करणं हीच त्यांची इच्छा असते. प्रत्येक भक्ताचं मनोरथ सिद्ध करणं हीच त्यांची इच्छा असते आणि ती इच्छा तेच धारण करतात आणि तेच परिपूर्ण करतात. त्यामुळे भक्ताचं मनोरथ सिद्ध होतं, भक्ताच्या जीवनामध्ये आनंद होतो, सुख सौख्य त्याला प्राप्त होतं, त्याचं कल्याण होतं. स्वामींनी त्यांना म्हटलं, हमारा डालिम लाके दो. त्याबरोबर तो भक्त जो होता तो चकित झाला. त्याने स्वामींच्या समोर हात जोडले, तो नतमस्तक झाला आणि काय म्हणाला स्वामींना, महाराज माझं एक काम व्हावं म्हणून मी आपल्याला नवस बोललो होतो आणि माझं ते काम आपल्या कृपेने पूर्ण झालं आहे. आपल्या कृपेने माझं काम सिद्ध झालं आहे आणि म्हणून मी येताना 2 रुपयांची डाळिंब आणली आहेत. आता त्यावेळेला 2 रुपये म्हणजे फार मोठी किंमत होती बाबा. आता 2 रुपयाला काहीच किंमत नाही. 2 रुपयाचं काही येत नाही बाबा. पैशाची किंमत कमी होत जाते, वस्तू तीच असते पण पैशाची किंमत कमी होत जाते. जसा जसा काळ पुढे पुढे जातो पैशाची किंमत कमी होत जाते. मात्र स्वामींचं सामर्थ्य जे आहे त्यामध्ये कधीच बदल होत नाही. काळ किती जरी गोल गोल फिरला तरी स्वामींच्या सामर्थ्याला कुणीच आव्हान देऊ शकत नाही, कारण त्यांच्या सामर्थ्यामध्ये कोणताच बदल होत नाही, कारण ते स्वतःच परब्रह्म आहेत.
आणि म्हणून आपण काय करावं? स्वामी नामाचा पैका जमा करावा. त्याची किंमत कमी होत नाही बाबा. स्वामी नामाच्या पैशाची किंमत कमी होत नाही, किंबहुना ती वाढत जाते, वृद्धिंगत होत जाते. म्हणून आपण निरंतरपणे श्री स्वामी समर्थ नाम मुखात ठेवावं, हृदयात बसवावं, त्याने आपलं कल्याण. त्या सावकाराने सांगितलं की मी 2 रुपयाची डाळिंब आणली आहेत, पण पाकिटामध्ये ती धर्मशाळेतच राहिली. मी आत्ताच ती आपल्या चरणी अर्पण करतो, आणतो. आणि त्याने आपल्या माणसाला पाठवलं आणि त्याने ती 2 डाळिंब आणली आणि स्वामी चरणी अत्यंत भक्तिभावाने अर्पण केली. बघा, इथे एक अत्यंत महत्वाची गोष्ट आपण समजून घ्यावी, ती म्हणजे जीवाचं काय होतं. आपल्याबद्दल बोलत नाही, सर्वसाधारणपणे जीवाचं काय होतं, तो अडचणीत असला, त्याचं काम कुठेतरी अडलं की तो स्वामी चरणाशी येतो, तो स्वामी नाम घेतो, स्वामींना प्रार्थना करतो. आणि स्वामी तर परब्रह्म आहेत, ते सर्वांकडे सारख्याच दृष्टीने पाहत असतात. त्या जीवावर ते कृपा करतात. होय, कृपा करणं हा त्यांचा धर्मच आहे. त्या जीवावर कृपा करतात, त्याचं अडलेलं काम मार्गी लागतं, त्याचं मनोरथ सिद्ध होतं. आणि जसं काम त्याचं मार्गी लागतं, तो सुद्धा मार्गाला लागतो, तो पुन्हा स्वामींकडे पाहत नाही. आपल्या बाबतीत ते होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. मात्र त्या सावकाराने लक्षात ठेवलं, अरे स्वामींमुळे माझं काम झालंय, स्वामींना मी सांगितलं होतं की मी आपल्याला डाळिंब अर्पण करेन, त्याप्रमाणे मला अक्कलकोटला जाऊन स्वामी चरणी डाळिंब अर्पण करायलाच हवी. त्यानुसार तो घेऊन आला, त्याने डाळिंब अर्पण केली स्वामी चरणी. बाजूलाच सुंदराबाई बसलेल्या होत्या. परब्रह्म श्री स्वामी समर्थ देवांच्या चरित्रामध्ये सुंदराबाई हे एक अत्यंत महत्वाचं असं पात्र आहे.
त्या सुंदराबाई तिथे बसलेल्या होत्या. त्या सुंदराबाईने काय केलं, त्यातलं एक डाळिंब उचललं, ते फोडलं तिथेच, आणि तिच्या बाजूला तिचा नातू होता, त्यातले 4 दाणे आपल्या नातवाला दिले, 2 दाणे खाली पडले, 2 दाणे खाली पडले. ते खाली पडलेले 2 दाणे उचलले आणि तिने swami चरणी अर्पण केले. श्री स्वामी समर्थ. भक्तगण हो, अतिपरिचयात अवज्ञा. सूर्य दररोज उगवतो, त्यामुळे आपल्याला त्याचं महत्त्व कधीच कळत नाही. जर तो उगवलाच नाही तर काय होईल याचा विचार करावा. तसंच स्वामींचं सानिध्य निरंतरपणे प्राप्त होत असल्यामुळे त्या सुंदराबाईंना त्यांचं महत्त्व तिच्या ठाई शेष राहिलंच नाही. काय नाही, हे महाराज आहेत एवढंच, त्या पलीकडे नाही. केवळ देहाला पाहिलं, स्वरूपाच्या दिशेने कधीच गेली नाही. मात्र तिने खाली पडलेले 2 दाणे swami चरणी अर्पण केल्यानंतर तिथेच बाजूला उभे असलेले ब्रह्मचारी वामन बुवा वामोरीकर आणि दुसरे एक रामदासी बुवा यांना अत्यंत क्रोध आला. ते रागावले, हे काय चाललंय, स्वामींची ही अशी अमर्यादा योग्य नाही, काय चाललंय हे. म्हणून तो रामदासी बुवा जो होता तो अत्यंत क्रोधिष्ठ झाला आणि तो सुंदराबाईच्या दिशेने तिला मारायला पुढे सरसावला. आता परब्रह्म ते श्री स्वामी समर्थ, त्यांना सगळेच सारखे असतात बाबा, ते कोणावरच रागावत नाहीत, ते आपल्या भक्तांवर प्रेमच करतात, ते आपल्या भक्तांवर प्रेमच करतात. ते स्वामी काय म्हणाले, हा हा थांब थांब मारू नकोस. काय म्हणाले स्वामी? हा हा थांब थांब मारू नकोस. अरे शेतामध्ये पाखरांना घाबरवण्यासाठी काळी पांढरी मडकी ठेवलेली असतात ना, तसंच हे मडकं आहे रे.
तसंच हे मडकं आहे रे, योग्य वेळ येताच पायपोस मारून घालून देऊ. आता इथे एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे बघा. शेताचं नुकसान होऊ नये, पाखरांनी शेत खाऊ नये म्हणून मडकं ठेवलेलं असतं, त्याला काळे पांढरे पट्टे ओढलेले असतात. त्या मडक्याला स्वतःची अक्कल नसते, मात्र शेताचं नुकसान होऊ नये म्हणून त्या मडक्याची जशी आवश्यकता असते तशीच भक्तगणांचं नुकसान होऊ नये म्हणून हे मडकं आम्ही आमच्या चरणाशी ठेवलंय. हे अत्यंत महत्वाची गोष्ट आपण समजून घ्यावी, कारण त्या मडक्याला सुद्धा महत्व आहे, कारण त्याच्यामुळे शेताचं रक्षण होतं. swamibhakti हो, आपण काय करावं? आपल्याला दररोज जरी swami देवांचं दर्शन घडत असलं म्हणून आपण त्यांच्याशी अमर्यादेने वागायचं नाही, त्यामध्ये आपलं नुकसान आहे. ते परब्रह्म आहे आणि त्या परब्रह्माला जर आपण ओळखण्याचा प्रयत्न केला तर आपली सुंदराबाई होणार नाही. अन्यथा काय होतं, आपल्या ठाई स्वार्थ आणि अहंकार मोठ्या प्रमाणात बळावतो आणि swami चरणांपासून आपण हळूहळू दूर जातो. swami चरणांपासून दूर जाणं आपल्याला काही परवडणार नाही. swami चरणांचा संग जो आहे तोच माझ्या कल्याणाचा आहे. swami नाम माझ्या मुखात आणि हृदयात असणं हे माझ्या कल्याणाचं आहे. का घ्यावं श्री स्वामी समर्थ नाम, असा प्रश्न आपण विचारायचा नाही. आपण ते घेत राहायचं आणि त्याचा अनुभव करत राहायचा.